वाघाळा महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत 4 कोटी 21 लाख रुपयांच्या विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन व जाहीर सभा आज आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक 10 मधील कृष्णा चौक, शिवनगर येथे संपन्न झाली. यात प्रभागातील अंतर्गत नंदीग्राम सोसायटी येथील मेन रोड ते दर्शनसिंग तबेलेवाले यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता, तर लोकार्पण सोहळ्यात बाफना मेन रोड ते श्री सेवा वॉटर फिल्टर ते रेल्वे अंडर ब्रिज सीसी रस्ता, नंदीग्राम सोसायटी ते कृष्णा चौक, शिवनगर ते सखोजीनगर ते गोविंदनगर नाल्यापर्यंत मुख्य सीसी रस्ता, नागरी दलितेतर वस्त्यांमध्ये सुधारणा योजना अंतर्गत.
शहरामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज रस्त्याचं लोकार्पण सोहळा तसेच रस्त्याचे भूमिपूजन लोकार्पण सोहळा कार्यक्रम आयोजित केला. त्या निमित्ताने आज सगळे उद्घाटन झाले. त्या उद्घाटनाला या भागाचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेब तसेच दुसरे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, अपर्णाताई नेरलकर हे सर्व जिल्हा प्रमुख होते. महिला आघाडीच्या सर्व या भागाचे दर्शन भैया सहसंपर्क प्रमुख सुद्धा उपस्थित होते आणि या भागाच्या सर्व माता भगिनी, आमच्या मठपतीताई, सामाजिक काम करणाऱ्या चव्हाणताई आणि सर्व या भागाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला लोकार्पण सोहळ्याला उपस्थित लावली. त्या आणि या भागाच्या सर्व माता भगिनी, सर्वात जास्त आमच्या बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा उपस्थित होते आणि ह्या कार्यक्रम हसून खेळून चांगला झालेला आहे. प्रतिसाद सगळ्यांनी चांगला दिला, त्याबद्दल सगळ्याचे मी आभार मानतो. या भागामध्ये काही जेव्हा मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं झालते त्याचे लोकार्पण सोहळा राहिले. माझे इलेक्शनच्या पहिले विधानसभेच्या एक 6 महिन्याखाली मुख्य रस्ता हे नंदीग्राम सोसायटीपासून कृष्णा चौकापर्यंत, कृष्णा चौक ते गोविंदनगर नाल्यापर्यंत मुख्य रस्ता सुद्धा हा खुळखुळीत झालता. ड्रेनेज लाईन टाकून हा रस्ता करून घेतो. 2 कोटीचा रस्ता होता. तसे काही अंतर्गत रस्ते सुद्धा आपण या भागाचे घेतलेले आहेत. असे मिळून सर्व 4 कोटी 21 लाख असं या भागाचे कामं अंतर्गत मुख्य रस्ते काही बापना मुख्य रस्ता ते नंदीग्राम सोसायटी ते रेल्वे पटरीपर्यंत म्हणजे ब्रिजपर्यंत असा रस्ता माळटेकडीपर्यंत हा सुद्धा आपण माझ्या जे अंतर्गत रस्त्यामध्ये काही मुख्य रस्त्यामध्ये मूलभूत सुविधामध्ये काही नगर उत्थानमध्ये सुद्धा या भागामधले रस्ते झालेले आहेत.
आणि या सर्वांनी मला शुभेच्छा देण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित लावली. आणि येणाऱ्या काळात सगळ्याची मागणी आहे की अजून काही रस्ते, अंतर्गत रस्ते राहिलेले आहेत, येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत. मी शब्द दिलेला आहे, येणाऱ्या काळात आचारसंहिता संपल्यानं 100% याचा शब्द मी पूर्ण करणार आहे, या निमित्ताने सांगतो. आणि जनता माझ्या पाठीशी आहे, येणाऱ्या काळात सुद्धा अशीच पाठीशी राहील आणि मी जनतेच्या पाठीशी राहील आणि मी जनता माझी आहे, यांच्या परिवारातला आमदार आहे, या हेतून मी मार्गदर्शन केलं. त्यांना सांगितले की बा तुमच्या काय अडचणी असेल, काय सुखदुःख असेल, मी तुमच्या सोबत आहे, अजिबात घाबरायचं काम नाही. कारण बालाजी कल्याणकर नावाने हे मतदारसंघ ओळखीतात, त्याच्यामुळं 100% जनते गोरगरिबाच्या मी पाठीशी आहे. या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळात सुद्धा जनता माझ्या पाठीशी राहील, माझ्या पक्षाच्या पाठीशी राहील आणि महायुतीच्या पाठीशी राहील. या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो.